या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
सोमवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सक्षम बहुउद्देशीय संस्था युनिक अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील हॉटेल पंचवटी येथे सक्षम बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल बलक यांच्या वाढदिवसानिमित्त यूपीएससी व एमपीएससी स्पर्धा परीक्षेसाठी मोफत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात उपस्थितांना मंत्रालयातील कक्ष अधिकारी राजेश शिंदे व पुणे येथील the unique अकॅडमीचे समन्वयक कपिल हांडे यांनी मार्गदर्शन केले. सक्षम बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल बलक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सोमवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी शहरातील पंचवटी हॉटेल येथे एमपीएससी व यूपीएससीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून मंत्रालयातील कक्ष अधिकारी राजेश शिंदे यांनी यूपीएससी व एमपीएससी परीक्षेचे बदलते स्वरूप या विषयावर मार्गदर्शन केले. तर पुणे येथील the unique अकॅडमीचे समन्वयक कपिल हांडे यांनी स्पर्धा परीक्षेची ओळख व तयारी याबाबत मार्गदर्शन केले. शिबिराच्या व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार माणिकराव कोकाटे, जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, सगर विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत वरंदळ, सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण वाघ, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, सगर विद्या प्रसारक संस्थेचे सेक्रेटरी विष्णुपंत बलक, भाजपा शहराध्यक्ष पंकज जाधव यांसह विविध पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. तर या मार्गदर्शन शिबिरास मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ताराचंद रुपवते.
यूपीएससीची परीक्षा, सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन, ही तीन टप्प्यामध्ये होते. पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. पूर्व परीक्षेमध्ये तुम्हाला दोन पेपर असतात. दोन्ही पेपरसाठी गुणांचं जे मानांकन आहे, मार्कांचं वेटेज दोनशे मार्क. पेपर सोडवण्यासाठी तुम्हाला वेळ जो दिला आयोगाने तो आहे दोन तास. प्रश्नपत्रिकेतला प्रश्न राष्ट्रीय लेवलची परीक्षा आहे म्हणून हिंदी आणि इंग्रजीमध्ये असेल आणि पेपरचं स्वरूप जे आहे ते वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचं आहे. उत्तर लिहिण्याची गरज नाही, फक्त ओएमआर शीटवर उत्तर ब्लॅक करायचं त्या राऊंड सर्कलमध्ये. अशी ही परीक्षा असेल. मग यामध्ये जे दोन पेपर आहे त्यातला पहिला पेपर असतो जीएस, ज्याला आपण म्हणतो जनरल स्टडीज, सामान्य ज्ञानाचा पेपर. या जीएसच्या पेपरमध्ये तुम्हाला शंभर प्रश्न असतात, एका प्रश्नाला दोन गुण, याप्रमाणे दोनशे मार्काचा पेपर. दुसरा जो पेपर असतो तो असतो सीसॅटचा, सिव्हिल सर्व्हिस ॲप्टिट्यूड टेस्ट. या सीसॅटच्या पेपरमध्ये ऐंशी प्रश्न असतात, एका प्रश्नाला अडीच गुण, याप्रमाणे दोनशे मार्कांचा पेपर. स्ट्रक्चर कळालं? तुमच्या समोर दिलं बघा, तुम्ही बघू शकता त्यामध्ये. मग आता या जीएसच्या पेपरमध्ये शंभर मार्कांसाठी सात टॉपिक तुम्हाला दिले आहेत. Current affair, history, geography, polity, economics, environment, general science, म्हणजे चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, पर्यावरण, सामान्य विज्ञान. आणि सीसॅटच्या पेपरमध्ये पण तुम्हाला सात टॉपिक आहे. Comprehension, interpretation skill, logical reasoning, decision making, general mental ability, basic numeracy, data interpretation, हे सात टॉपिक आहे. सिलेबस तुमच्या समोर दिला आहे. आता या सीसॅटच्या पेपरमध्ये गेल्या वर्षापासून आयोगाने या सीसॅटचा पेपर क्वालिफाईंग केला. क्वालिफाईंग म्हणजे काय? पेपर होईल तुमचा दोनशे मार्कांचा, परंतु त्यातनं तुम्हाला मिळवायचे फक्त तेहतीस टक्के, याचा अर्थ सहासष्ट गुण फक्त तुम्हाला मिळवायचे.
साठी तुम्हाला मेन्ससाठी पंधरा एक हजार मुलं लागत असतात त्यांना, साडे तेरा ते चौदा हजार, म्हणजे तुमचं चाळणी लागते तिथे प्रिलिम परीक्षेला. त्याच्यासाठी त्यांना काय करावं लागतात की क्वेश्चन फ्रेम करावे लागतात. त्याच्यासाठी प्रिलिमची बनवली दोनशे मार्काचा जीएसचा पेपर आणि दोनशे मार्काचा सीसॅटचा पेपर. तर दोनशे मार्काचा सीसॅटचा पेपर हा दोन हजार बारा पर्यंत हा होता, त्याचे मार्क्स पकडले जायचे, म्हणजे त्याचे दोनशे मार्क्स, त्याचा प्रॉब्लेम्स व्हायचा. याच्यामध्ये जी काही आंदोलनं तयार झाली, मोस्टली महाराष्ट्रातली जी मुलं होती आपली, या महाराष्ट्रातल्या मुलांनाच याच्यामध्ये सगळ्यात जास्त बेनिफिट होत होता. कारण नॉर्थ इंडियातली जी मुलं आहेत, म्हणजे वरती तुम्ही जर गेला बिहार, उत्तर प्रदेश वगैरे, तिकडच्या मुलांचं इंग्लिश किंवा तिकडच्या मुलांची जी कमांड आहे त्याच्यावरती असं मानलं जातं आणि त्यांच्या आंदोलनातून सिद्ध झालं की त्यांना नको होते ते टॉपिक्स. मात्र त्याच्या अगोदर आपली जी महाराष्ट्रातली जी मुलं असायची ही त्याच्यामध्ये खूप सारी मार्क्स आणायची आणि फक्त सीसॅटच्या दोनशे पेपरपैकी आपल्या मुलांना मिळणारे मार्क्स मोर दॅन शंभर असायचे, म्हणजे कसे जाऊन बसले तरी शंभर, एकशे दहा, एकशे वीस. आणि जीएसच्या पेपर्समध्ये जो शंभर प्रश्न जे असतात दोनशे मार्कांना, याच्यात तीस चाळीस, म्हणजे जो युपीएससीचा कट ऑफ यायचा त्या दरम्यानमध्ये दोघां मिळून, तर तो त्या कट ऑफ मध्ये महाराष्ट्रातले मुलं सहज इन होऊन जायचे. पण नंतर तो पेपरच आता क्वालिफाय करून टाकला, म्हणजेच काय की फक्त सहासष्ट मार्क्स त्याच्यामध्ये तुम्हाला आणायचे. पेपर सोडवायचा, तुमचं सहासष्ट झालं की जीएसचा पेपर जो असेल तो चेक होईल आणि त्याच्या बेसवरती तुमचं प्रिलिमचा कट ऑफ ठरतो. मग आता जर सरांनी सांगितलं की एकशे सोळाच्या आसपास कट ऑफ आला, परंतु याचा आणखी बेनिफिट कोणता झाला की महाराष्ट्र लोकसेवा आयोग जी एमपीएससी परीक्षा घेते त्या एमपीएससीच्या परीक्षेला आता फॉलो करतायत युपीएससीची परीक्षा. युपीएससी अगोदर जी एक्झाम घ्यायची त्या एक्झाम्समध्ये मोस्टली असे खूप कन्सेप्च्युअल आणि वन लाईनर क्वेश्चन्स असायचे दोन हजार अकराच्या अगोदर. म्हणजे जसं नाबार्डची स्थापना कधी झाली एकोणावीसशे ब्याऐंशी किंवा असं समथिंग असे वन लाईनर क्वेश्चन्स विचारायचे. त्याच्यामुळे त्या दरम्यानची जी काही सिलेक्शन रेट होता, पण त्यावेळेस व्हॅकन्सी पण कमी असायच्या. पण आता दोन हजार अकराच्या नंतर युपीएससी खूप चेंज झाला. युपीएससी प्रश्न कसे विचारायला लागले तुम्हाला आता एकदम कन्सेप्च्युअल क्लॅरिटी, तुम्हाला ती कन्सेप्टच माहित पाहिजे. ती कन्सेप्ट कधी माहित होईल? जर तुम्ही तुमचं पाचवी ते दहावीचं जे एज्युकेशन तुमच्या शिक्षकांकडनं ती कन्सेप्ट प्रॉपर समजून घेतलेली असेल तरच तुम्हाला कळायला लागतं की त्या प्रश्नाचं स्वरूप काय आहे.
आज राहुल दादाने त्याच्या वाढदिवसानिमित्त इतका सुंदर असा शिबिराचं आयोजन केलेलं आहे. M P S C U P S C परीक्षा म्हटली की आपल्यामधले भरपूर लोक इच्छुक असतात आणि शहरापेक्षा खेड्यातल्या मुलं हे जास्त इच्छुक असतात आणि त्यांच्यात जास्त केपेबिलिटी असते असं माझं शंभर टक्के मान्य आहे. त्यांच्यात कष्ट करण्याची ताकद जास्त असते आणि त्याच्यात हुशारी देखील जास्त असते. ज्यावेळेस असे शिबिर असतात, जसं युनिक अकॅडमीचं मी खूप आभार मानते की त्यांनी येऊन आमच्या मुलांना इथे मार्गदर्शन करायची त्यांनी संधी दिली म्हणून.
तुम्हाला ज्यावेळेस एक प्रॉपर गायडन्स मिळतं त्यावेळेस काही करणं अशक्य नसतं. M P S C U P S C या खूप अवघड परीक्षा आहेत, पण त्याच्यात जर तुम्ही शंभर टक्के प्रयत्न केला, तुम्ही तुमचं हंड्रेड पर्सेंट दिलं तर तुम्ही शंभर टक्के त्याच्यात यश यशस्वी व्हाल. आणि आपण बघतो आजकाल शहरापेक्षा खेड्यातले मुलं हेच जास्त M P S C U P S C परीक्षा पास होतात आणि तेच मोठ्या मोठ्या पोस्टवर जातात. आपण पाहिले आजच्या जगात आपण कितीही शिकलो, इंजिनियर व्हा तुम्ही, त्याच्यात मास्टर्स करा, तुम्ही कोणतीही डिग्री घ्या, नोकरी मिळणं किती अवघड झालेलं आहे. इथेच नाही, सगळीकडे ती परिस्थिती तशीच आहे. तुम्ही भारतात बघा, भारताच्या बाहेर बघा, कारण की ग्रॅज्युएट्स इतके जास्त होत आहे आणि नोकऱ्या इतक्या कमी आहेत, त्याच्यामुळे शिकून सुद्धा त्याचा फायदा होत नाही. मग त्याच्यासाठी उत्तम पर्याय हा या एक्झाम्स असतात. जर तुम्ही या एक्झाम्स मध्ये तुमचं हंड्रेड पर्सेंट दिलं तर तुम्हाला एका चांगल्या पोस्टवरती तुम्हाला नोकरी मिळते आणि तुम्ही एक गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जातात. म्हणून तुम्ही आज जो राहुल दादाने इतका सुंदर शिबिराचं आयोजन केलेलं आहे त्याचा पूर्णपणे फायदा घ्या. त्याच्यात तुम्हाला काय हव्या तो नोट्स घ्या. तुम्हाला पुढेही काही गायडन्स लागत असेल तर माझं असं मत आहे की युनिक अकॅडमी वाल्याने त्याच्यासाठी सहकार्य करावं.
काय तो वाढदिवस? हा वाढदिवसाला अशा प्रकारचे कार्यक्रम राबवणं I can understand, पण वाढदिवसाला मोठी पार्टी, मोठं शाल, श्रीफळ आणि फोटो आणि मग वाढदिवस पेपरला छापून आणायचा, हजार लोक होते, पाचशे लोक होते, काय आहे त्याच्यात? कशा करताय? तुमचा जन्म झाला, तुमचे दिवस, तुमचं आयुष्य वाढणार आहे, वाढणार तुमच्या वाढत्या आयुष्यामध्ये तुम्हाला सगळे फंक्शन त्यापेक्षा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही काय अचिव्हमेंट केली याला जास्त महत्व आहे. तुम्ही पहिल्या नंबरने पास झाला, तुम्हाला सत्तर टक्के मार्क्स मिळाले, नव्वद टक्के मार्क्स मिळाले, that is achievement. You have to celebrate that achievement. तुम्ही अचिव्हमेंट अचिव्हमेंट सेलिब्रेट करा. वेगवेगळ्या जीवनामध्ये प्रगती जेव्हा मिळते तुम्हाला, तुम्ही मोठे होतात, तुम्ही आणखी नोकरी मिळाली, अचिव्हमेंट या ठिकाणी सेलिब्रेट करा. एमपीएससी पास झाला, अचिव्हमेंट सेलिब्रेट करा. जीवनामध्ये तुम्ही जे काही मिळवलं असेल, जे नाविन्यपूर्ण असेल, तुम्हाला मिळालं, त्याचा आनंद तुम्ही निश्चितपणे साजरा करा. परंतु केवळ कशीही काहीही न करता वाढणारे दिवस साजरे करणं म्हणजे हा शुद्ध मूर्खपणा असेल समज. त्यामुळे मला वाढदिवस संकल्पना पटत नाही, पण जर तुम्हाला खरोखर वाढदिवसाचा आनंद व्यक्त करायचा असेल तर कोणाच्या तरी दुःखामध्ये तुम्ही सहभागी व्हा, कोणाच्या तरी आनंदामध्ये सहभागी व्हा आणि त्याला आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्याला मदत कशी होईल, त्याचं नॉलेज कसं वाढेल किंवा त्यांच्या गरजा कशा भागतील या दृष्टिकोनातून जर प्रयत्न केला तर त्या दृष्टिकोनातून वाढदिवसाला महत्व आहे असं मी समजतो. आणि दुसरी गोष्ट, आजकाल अनेक लोकांना खरं म्हणजे नॉलेजचा फार मोठा अभाव आहे. मी एकदा टीव्हीवर बघत होतो, मध्य प्रदेशमध्ये की उत्तर प्रदेशामध्ये चार पाच आमदारांना प्रश्न विचारले की एमएलएचा लॉंग फॉर्म सांगा. एकाही आमदाराला एमएलएचा लॉंग लॉंग फॉर्म लॉंग फॉर्म सांगता आला नाही. आणि त्यातली त्यात म्हणजे एका महिला आमदाराला विचारलं, तिने सांगितलं विधायक म्हणून, पुढे तिला काही सांगता आलं नाही. आणि एकाही आमदाराला दोन टर्म झालेल्या आमदाराला सुद्धा एम एल एचा अर्थ सांगता आला नाही. आपल्याकडे अनेक लोकांना अजून एम एल एचा अर्थ माहित नाही, बऱ्याच लोकांना नसेल कदाचित माहिती. आणि म्हणून अशा प्रकारे ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो, ज्या पदावर आपण काम करतो, त्याचा जर आपल्याला अर्थच कळत नसेल तर मग त्याचा तरी काय उपयोग आहे? आपण सगळेजण आमदार होतो, परंतु ऍक्च्युली तो मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणजे जी असेंब्ली महाराष्ट्रामध्ये त्या जिथं कायदे तयार होतात त्या लेजिस्लेटिव्ह असेंब्लीचा तो एक मेंबर असतो. आपल्या सर्व तालुक्याच्या वतीने तिथं पाठवलेला तो मेंबर असतो. आणि मेंबर ऑफ पार्लमेंट, एमपी म्हणजे मेंबर ऑफ पार्लमेंट, तो देशाच्या संसदेमध्ये आपल्या जिल्हा जिल्ह्यामधून जी लोकसभेतून उमेदवार निवडून जातो त्याला मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणतात. आपण कोणी खासदार म्हणतो, कोणी या ठिकाणी आमदार म्हणतो, किंवा मग खाली हिंदीमध्ये विधायक म्हणतात. ती जी महिला बोलली ती म्हणजे विधायक मध्ये हिंदीमध्ये विधायक म्हणतात, आमदारला विधायक म्हणतात. अशा प्रकारे वेगवेगळे लॉंग फॉर्म सुद्धा कधी कधी बऱ्याच लोकांना कळत नाही, ज्या क्षेत्रात काम करतो त्या लोकांना कळत नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला कळलं पाहिजे की आपले अधिकार काय, आपले अधिकार काय हेच आपल्याला कळत नाही, आपल्या गरजा काय हे आपल्याला माहित नाही. आपल्याला गरजा तर भरपूर आहे, पण आपल्याला कोण मदत करेल हे सांगता येत नाही. वास्तविक ह्या तुमच्या ज्या गरजा आहेत, तुमचे अधिकार आहेत, हे तुम्हाला अजून कळलेच.